नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, ही आहे आमची ट्रॅव्हल आणि या ट्रॅव्हलमध्ये आम्ही जाणार आहोत, सांगा बरं कुठे? तर आम्ही जाणार आहोत कोकण वारीसाठी. हे बघा, सगळेजण बसलेले आहेत. हा आहे मधला फोटो, काही फोटो आहे त्याच्यामध्ये. आणि निघालो आहोत आम्ही आता कोकण वारीसाठी. हे बघा, छान असा निसर्ग ह्या ठिकाणी, हिरवीगार शाल पांघरलेली आहे डोंगर रांगांनी आणि मनमोहून टाकणारे हे जे काही धुके हे पाहू शकता तुम्ही. ही मोठी दरी असल्यासारखं आहे आणि याच्यामध्ये दिसत आहे धुकं. आता हे जे तुम्हाला दिसत आहे ढवळढवळ पांढरं, ते सगळं आहे धुकं. आणि हे बघा, हे श्रावणी आमच्या मॅडम पशी बसलेली आहे. हे बघा, जगताप मॅडम आहेत ह्या, भांबरे मॅडम. आणि आम्ही एका ठिकाणी फोटो काढण्यासाठी थांबलो होतो सगळेजण, त्याच्यासाठी निघतो आम्ही फोटो काढायला. हे बघा, आणि आम्ही सर्व या ठिकाणी फोटो काढण्यासाठी थांबलो होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे छान अशी अफाट मोठी अशी दरी या ठिकाणी दिसत आहे. हे आहे दिया, सुरेखा, गौरी आणि श्रावणीची मस्ती करताना दिया. आणि या ठिकाणी आम्ही फोटो काढण्यासाठी थांबलो आहोत. Kanade madam, Kale madam, Bhambre sir, Somnath sir आणि हे बघा मी, जगताप सर, असे सर्वजण आम्ही या ठिकाणी ग्रुप आम्ही निघालो आहोत बघण्यासाठी कोकणवारी. आम्ही पुढे चालून एका ठिकाणी चहा पाणी नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. आम्ही मिसळ, छान अशी मिसळ खाल्ली आणि आम्ही फायनली आता निघालो आहोत राजवाड्याकडे, जे काय आहे जव्हार राजवाडा. जव्हार एक संस्थान होते आणि हे संस्थान त्या ठिकाणी त्या राजे त्या ठिकाणी राहत होते. जे काही मुकणे नावाचे राजे आहेत, त्यांची मला सगळी काही माहिती ह्या राजवाड्याबद्दल नाही, पण मुकणे नावाचे काही राजे होते ज्यांचे हे संस्थान होतं. आणि तुम्ही बघू शकता, हे जे झाडं ह्या ठिकाणी काही जी मोठमोठी झाडं दिसत आहेत ती सर्व काजूची झाडं आहेत. कोकण म्हणल्यावर काजू आलं. आणि हे बघा, फायनली आपला दिसतो आहे राजवाडा, जव्हारचा प्रसिद्ध असा राजवाडा. आणि आपण आलो आहोत जव्हारच्या राजवाड्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही राजवाडा, इतिहासकालीन असं जे काही 1941च्या दरम्यान हे जे काही संस्थानामध्ये हा राजवाडा बांधलेला आहे, बघू शकता तुम्ही. आजपर्यंत आपण चित्रपटांमध्ये, पिक्चरमध्ये आपण राजवाडे पाहिले होते आणि आज हा प्रत्यक्षात पाहण्याचा योग आणि आता समोर राजवाड्याच्या पाठीमागे जाणार आहोत. असं म्हणतात की ते पिक्चर पण निघालेला आहे. मनसोक्त अशी मजा केली आणि इतिहासकालीन वस्तू बघितल्या, अचंबित करणाऱ्या वस्तू या ठिकाणी दिसल्या. सगळ्यांनी फोटो काढले, छान छान असे त्या ठिकाणी आम्ही फोटो काढले. पाठीमागच्या जागेमध्ये काही समोर फोटो काढले आणि आम्ही समोर आता निघालो आहोत जवळच्या एका धबधब्याकडे. राजवाड्याच्या जवळपासच एक धबधबा आहे आणि त्या धबधब्याकडे आम्ही आता मनसोक्त त्या ठिकाणी मजा केली आणि सर्वजण त्या ठिकाणी गेलो आहोत. धबधबा थोडासा लांब होता, पण तरी पण आम्ही त्याचा फोटो काढून आणि त्याला झूम करून त्याची मौजमजा घेतली. सर्वांनी त्या ठिकाणी फोटो वगैरे काढले होते.
बघू शकता श्रावणी, सुरेखा आणि जो काही इतिहासकालीन राजवाडा त्या ठिकाणी आम्ही बरेच फोटो काढले होते. बघू शकता तुम्ही हे फोटो. आणि फायनली आम्ही पोचलो आहोत केळवा बीच ह्या ठिकाणी. बघू शकता तुम्ही अफाट असा अथांग असा महासागर या ठिकाणी आपल्याला साथ घालत आहे. बघू शकता छान असं दृश्य या ठिकाणी, माती, पाणी आणि लोकांचा उत्साहपणा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे बघा श्रावणी, सुरेखा, मी आणि सर्वचे आम्ही या ठिकाणी आता आपल्या आपल्या परीने आम्ही या ठिकाणी मौजमजा करत आहोत. सर्वांनी फोटो काढले, वेगवेगळ्या पद्धतीने फोटो काढले, आनंद घेतला, पाण्यामध्ये भिजलो बऱ्यापैकी आणि श्रावणीनेही या ठिकाणी मौजमजा केली. हे बघा श्रावणीची मैत्रीण दिया, हे बघा या दोघींची वेगळीच मजा. आणि या ठिकाणी बऱ्यापैकी आम्ही मजा केली, कारण आम्ही जेवण वगैरे करून आलो होतो बीचवर. हे बघा आम्ही फिल्मी स्टाईलमध्ये आम्ही निघालो होतो, एकदम मस्त मजा. आणि पाऊस पण येत होता मध्ये मध्ये. हे बघू शकता तुम्ही आम्ही कसं फिल्मी स्टाईलमध्ये या ठिकाणी व्हिडिओ शूट केला, फोटो काढले.
अरे कपडे नाही तर
खूप छान अशी आमची कोकण वारी झाली. कोणत्याही प्रकारची अडचणी आम्हाला या ठिकाणी आली नाही. सगळ्यांनी मनसोक्त मजा केली, छान छान असे फोटो काढले आणि समुद्रामध्ये जी काही मजा केली ती आयुष्यभर लक्षात राहील. छान छान फोटो आणि विशेष म्हणजे सगळे सोबत होते, ग्रुप सोबत होता, सहकारी सोबत होते. त्याच्यामुळं जी एकट्यामध्ये जाण्यामध्ये आणि जी ग्रुपमध्ये आपण जातो त्याच्यामध्ये मजाच वेगळी असते. तर धन्यवाद मित्रांनो, बाय.